हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवेत. आणि श्री स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आठ दहा दिवस पूजा केली नव्हती, प्रॉब्लेममध्ये होती. तर आता म्हटलं थोडंसं सगळं साफ मंदिर वगैरे करून घ्यावं. मग सर्व हात वगैरे लावून जाळ्या वगैरे काढलेल्या आहेत. छोट्या छोट्या जाळ्या लागतातच. तर आपण जेवण वगैरे करतो त्याचं दूर धुरकट सगळीकडेच लागत असतं. तर त्याच्यामुळे छोट्या छोट्या जाळ्या सगळीकडे बनतात. तर आठ पंधरा दिवसातून एकदा हात मारणं गरजेचंच असते. तर छोटासा झाडू लक्ष्मीपूजन दिवशी आणलेला होता, तो आता मी मंदिरातच ठेवलेला आहे, तिथं पूजलेला लक्ष्मीपूजनला. तर मंदिरातलं सर्व झाडाला वगैरे बरं पडतं त्यांनी. तर आता म्हटलं सर्व हात मारून वगैरे घेतलं आहे. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं म्हटलं जरा अभिषेक करावे देवांचे. तर दुधामध्ये थोडंसं मध वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि छान असं देवांना सगळ्या. तर आता पहिला मूर्त्या धुवून घेत आहे देवांच्या. आत म्हणलं आधी देवांच्या मूर्त्या सगळ्या स्वच्छ धुवून मग अभिषेक करावा. मग पहिला म्हटलं मंदिरातले देव सगळे धुवून घेतलेले आहेत. आता स्वामींची मूर्ती घेतलेली आहे आणि स्वामींच्याही मूर्तीचा अभिषेक म्हटलं आज गुरुवार आहे आणि दहा बारा दिवसानंतर पूजा करते. तर आपण प्रेयर्समध्ये वगैरे असल्यावर पूजा नाही करू शकत, तर मग आत्ता म्हटलं करूयात. तर छान असं मी एक बाऊल म्हणजे तांब्याचं भांडं घेतलेलं आहे आणि स्वामींना त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. तर त्याच्याखाली आधी स्वामींना ठेवण्याआधी तांदूळ वगैरे तर क तांदूळ ठेवायचेत. तर असं स्वामींना आधी पाण्याने छान असं स्वच्छ मूर्ती साफ करून मग दुधाने त्यांना हे घातलेलं आहे. दुधाने दहा ते अकरा वेळा चमचे हे केलेला आहे अभिषेक त्यांच्यावर. तर स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत असं मी हे केलेलं आहे. हिना अत्तरही लावलेला आहे आणि अष्टगंधही लावलेला आहे टिळक. आणि स्वामींना छान असं पुसून घेऊन हे सर्व केलेलं आहे. मग स्वामींचे वस्त्रही घातलेले आहेत, बघू शकता शॉल, फेटा. आणि ही फेटा मला खूप आवडतो स्वामींचा. तर माळही घातलेली आहे. स्वामींचं छान असं आसन पुसून घेऊन त्याच्यावर स्वामींची मूर्ती स्थायित केलेली आहे, स्थापन केलेली आहे. आणि बघू शकता खूप छान अशी पूजा झालेली आहे. मन खूप प्रसन्न झालेलं आहे आणि खूप असा आनंद होतो.
पूजा वगैरे करताना. आणि स्वामींचा फोटोच बघितला की आपल्याला खूपच मन प्रसन्न होतं. आणि घट ही घटातलं पाणीही चेंज करून तांब्याही स्वच्छ धुवून पाणी भरून घेऊन त्याच्यात एक नाणं टाकून सुपारी वगैरे टाकून नारळ ठेवून हळदी कुंकू लावून सर्व काही अगरबत्ती धूप ही केलेले आहे. आणि खूप छान असं स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थांची आरती जरी आपल्याला जमत नसेल तरी टी व्हीवर वगैरे लावू शकतो. तर आपल्याला कॉपीराईट लागेल म्हणून मी आवाज हे केलेला आहे त्याचा. आणि धूप दीप खूप छान अशी पूजा माझी झालेली आहे. आणि धूपही बघा मी लावून घेतलेली आहे. छान अशी पूजा झाली की खूप मन छान प्रसन्न होतं. आणि स्वामींचा फोटो बघितला की खूप छान आपल्याला प्रसन्नता वाटते. तर स्वामीच माझ्या जीवनातील सर्व काही आहे. आणि तुम्ही बघू शकता आजचा तर वार स्वामींचा आहे गुरुवार. आणि छान अशी पूजा केलेली आहे. तुम्हीही कशी पूजा करता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता अजून स्वामींचं मी काही एवढं हे केलेलं नाही आहे, करायचं आहे खूप काही. आणि हे बघा इथं आजीला खायचं होतं पिठलं पिठलं आणि भाकरी. तर छान असं मी म्हटलं आज आज आजीच्या म्हणजे कसं असतं बघा आता आपण आपण तरुणपणी आपलं आपल्याला काय पाहिजे ते आपण करून खाऊ शकतो. तर म्हाताऱ्या माणसाला कसं एवढं असं खाऊ वाटलं तर आपल्याला, तरीही मी आजीला रोज विचारते तुम्हाला काय खायचं आहे काय नाही. तर आजी आज बोलली मला पिठलं आणि भाकरी खायची आहे. तर तसं आजीला एवढं काही जेवण पचत नाही म्हणून नॉर्मल थोड्याच मिरच्या घातलेल्या, दोन मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि छान असे भाजून घेणार आहे. तरी पण मी आजीला थोडंसंच वाढलेलं आहे कारण आजीचा कोटा खराब आहे, पचत नाही मिरचीचं वगैरे जास्त. पण आजीला बेसनच्या पिठाचे आणि गोडाचे प्रकार खूप आवडतात. तर असं कढई वगैरे ठेवून घेतलेले आहे. कढई माझी मेटलची आहे, कढई खूप काळी झालेली आहे, ते निघतच नाही आहे. मेटलचं म्हणजे काय ते म्हणतात ना अल्युमिनियम, अल्युमिनियमचं असेल तर कितीही घासा ते निघतच नाही. आता मला वाटते पूर्णमध्ये पण काळं होतं आहे की काय, कारण किती पण जोर लावून घासलं तर ते निघत नाही. आणि असं बघा हे सगळं वाटून मिश्रण घेऊन कढीपत्ता तेलामध्ये टाकून छान असं गावरान पद्धतीनं माझी आई अशी बनवायची पिठलं. तर ते मी तशा पद्धतीनं करायला ट्राय मारलेलं आहे. पण एवढं काही जुन्या माणसांच्या हाताचं जमत नाही आपल्याला. तर तेल कडून दिलं छान असं, जिरे वगैरे टाकलेले आहेत आणि छान असं कडून घेऊन हळदीचं थोडंसं एक अर्धा स्पून मी घातलेला आहे. स्पून माझा मोठा आहे तर प्रमाणात मी जेवढं करायचं आहे तेवढं करून घेतलेलं आहे. पोरं काही ईशान शुभम पिठलं खात नाहीत. तर हे बघा असं वाटलेलं लसूण, मिरची आणि थोडासा जिरं लसूण आपल्याला टाकायचं, आलं असेल तरी आपण टाकू शकतो. आणि असं छान बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. पहिल्या बायका मिक्सरमध्ये घ्या किंवा खलबत्ता असेल तर खलबत्तामध्ये घेऊ शकता. तर असं छान असं भाजून घ्यायचं आहे आणि फोडणीला घालायचं आहे. तर.
छान असं पाणी आपल्याला प्रमाणात वतायचं आहे, केवढं लागेल तेवढं पिठलं. तर आता नंतर मग याच्यामध्ये पीठ पण वैरू शकता. तर माझी आई पीठच वैरायची. तर मला काय एवढं म्हणजे असं पिठाचं गाठीच होतात, जास्त हलवायला लागतं, म्हणून मी वाटीमध्ये बेसन टाकून पाण्याने गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आणि आता उकळी येऊन देऊन थोडंसं शेंगदाण्याचं कूट दोन ते तीन स्पून मी छोटे घातलेले आहेत. छान लागतं शेंगदाण्याचं कूट घातलं की. आणि हे बघा बेसनच्या गाठी सर्व अशा फोडून घेऊन, बेसनचं पीठ वैरायला पण खूप वेळ लागतो त्याला, तर टाईमशीर बनवायचं असेल तर पीठही घालून वैरू शकतो आपण. तर हे असं पण केलं तर काही हरकत नाही. तर सर्व गाठी अशा एवढा वेळ लागत नाही. आणि बघू शकता छान असं सुगंध सुटलेला आहे सगळीकडे. आपण ताजा मसाला बनवला ना खूप छान असं पिठलं बनतं. तर छान अशा व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. आणि आता भाकरी करणार आहे आजीसाठी. पिठलं एकीकडे शिजत ठेवलेलं आणि भाकरी एकीकडं करत आहे मी. तर पीठ असं चाळून घेत आहे भाकरीचं. भाकरीचं पीठ जरा गावावरून मावशीने दिलेलं, म्हणजे आय आजीच्या बहिणीच्या मुलगा आलता, भाचा आलता, तर पीठ घेऊन आला. आजीला कसं इथलं पीठ किती पण चांगलं दळून आणा, काही ना काही फॉल्ट निघतो, चव वगैरे लागत नाही ज्वारीच्या पिठाला. तर आजीच्या भाच्या घेऊन आलेला, तर छान असं भाकरी होत होत्या. काय पाणी वगैरे गरम करून घालण्याची गरज नव्हती. तर फिटा फटाफट पाच सहा भाकरीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आणि सर्वांनाच म्हटलं आता एक एक भाकरी करावी, कारण पिठलं होतं तर पिठल्याबरोबर भाकरी खूप छान लागते. तर तुम्ही कोणती तांदळाची भाकरी करता का ज्वारीची, तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि माझ्या भाकरी बघा, मी काय कधी नव्हती भाकरी करते तरी पण ट्राय केलेल्या आहेत, तर काही एवढ्या छान झालेल्या नाहीत. परत किचन वगैरे सर्व काही हात मारून घेतलेला आहे. भाकरीमुळे गराडा खूपच होतो किचनमध्ये मध्ये. तर आता छान अशा जाळावर पण भाजून घेतलेल्या आहेत गॅसच्या. आणि बघा आजीला आता मी वाढायलाच लागलेले आहे. तर आजीला विचारतो खूप छान पिठलं आजीला आवडलेलं आहे. ते काही मी व्हिडिओ बनवू शकले नाही आजी खाताना. तर व्हिडिओला करत आहे मी इथंच इन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.